छत्रपती शिवाजी महाराज की. अशाच जयघोषामध्ये सकाळपासून गडहिंग्लजमध्ये शिवजयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. अगदी सकाळपासून गडहिंग्लजच्या या चौका चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ही साजरी केली जात आहे. आपण पाहतोय संध्याकाळी मराठा मंडळ आणि गडहिंग्लजकरांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकातून या मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे आणि आपण आता या दसरा चौकातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये आलेलो आहोत. भगवे फेटे, भगवे झेंडे परिधान केलेले इथे महिला असतील, पुरुष असतील आणि जी काही युवा पिढी आहे ही अत्यंत उत्साहाने या जयंती उत्सवामध्ये सामील झालेली होती. आणि आपण पाहतोय या मिरवणुकीचे वैशिष्ट्य म्हणजे चित्ररथ इथे करण्यात आलेले होते. विशिष्ट संदेश देण्याचा प्रयत्न या चित्ररथाच्या माध्यमातून झालेला आहे. प्रत्येक शाळेचे, महाविद्यालयाचे चित्ररथ इथे विद्यार्थी घेऊन आलेले होते. विद्यार्थी आहेत आपल्यासोबत शिवराज महाविद्यालयाचे. आपण चित्ररथाद्वारे या शिवजयंतीच्या उत्साहामध्ये सामील झालेला आहात. संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. कसे वाटते शिवजयंती आणि आपला रथोत्सवाच्या माध्यमातून झालेली भव्य दिव्य अशी मिरवणूक?
सामानगड हे आपल्या खूप जवळ एक किल्ला आहे आणि त्याच्या पायथ्याशीच ही गडहिंग्लज हा तालुका आहे, जो आज खूप उत्साहाने आज शिवजयंती इथं साजरी केली गेली आहे. आणि आम्ही शिवराज कॉलेजचे विद्यार्थी आहोत. आम्ही एक छान चित्ररथ सादर केला होता आज, ज्याचा संदेश असा होता की गड किल्ले संवर्धन असा होता.
या चित्ररथानिमित्त स्वराज्याकडून सुराज्याकडे हा आमचा या वर्षीची थीम होती आणि याच्यामध्ये आम्ही गड संवर्धन ह्या विषयावर आम्ही चित्ररथ सादर केलेला आहे. आजकालच्या युगात गड संवर्धन करणे गरजेचं आहे, कारण ह्या गड संवर्धन एक एक किल्ला जिंकण्यासाठी शिवाजी महाराजांच्या काळात कितीतरी मावळ्यांनी त्या आपले आपले रक्त सांडलेलं आहे आणि याचं आपल्या कृतज्ञ राहण्यासाठी आपण गड संवर्धन करणं गरजेचं आहे.
हा संदेश यावर्षी आम्हाला चित्ररथाच्या मार्फत देणं योग्य वाटतं आहे.
तर छत्रपती शिवाजी महाराजांनी जे गड बांधलेले होते, जे राखलेले होते आणि आपल्याला जे स्वराज्य मिळवून देण्यासाठी या गडांची महत्त्वाची भूमिका आहे आणि हे असे गड जे आहेत हे संवर्धन केलं पाहिजे. प्रत्येक मराठी माणसानं, प्रत्येक हिंदू माणसानं, प्रत्येक गडहिंग्लजकरांनी गड संवर्धन करावं हीच या कॉलेजच्या रथचित्रातून संदेश देण्याचा होता. तर कशी वाटली मिरवणूक, कशी वाटली गडहिंग्लजची ही शिवजयंती आणि चित्ररथाच्या माध्यमातून तुम्ही एक संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे.
नमस्कार, माझं नाव राज उदय चव्हाण, मी राहणार आजरा. मी शिवराज कॉलेज फार्मसीमध्ये शिकत आहे. खरं तर मला पहिल्यांदाच शिवाजी महाराजांचा रोल करायची संधी मिळाली, त्यासाठी सरांचं पण मी आभार मानतो. कारण की शिवाजी महाराजांचा रोल करणं ही काय सोपी गोष्ट नाही आहे. कारण की अंगात काय कपडे घातले म्हणून काय आपण शिवाजी महाराज होत नाही. तर म्हणजे कसं असतं की मी एकदा घातले पण मला जरा ती जाणीव झाली की काहीतरी आहे बाबा, अंगात जरा सळसळून काहीतरी माझ्या आलं, अंगावर काटा आला. खरं तर गडहिंग्लजमध्ये मी पहिल्यांदाच शिवजयंती पाहिली आणि हे खरं तर पाहिलं तर सगळं भगवमय वातावरण केलेलं आहे आणि सगळ्यांच्या डोक्यावर भगवे फेटे आहेत. असंख्य प्रमाणात महिला पण या ह्याच्यात सामील झालेल्या आहेत. ते बघून खूप चांगलं वाटतं आणि खरंच मला शिवाजी महाराजांची भूमिका दिली त्याबद्दल मी सरांचा पण आभार मानतो.
अगदी दुपारपासून या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती मिरवणुकीला सुरुवात झालेली होती आणि आता आपण पाहतोय दसरा चौकातील येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पुतळ्याजवळ येऊन इथे सांगता होत आहे. आपण पाहिलं की या एकंदरीत गडहिंग्लजकरांच्या मध्ये या जयंतीच्या निमित्ताने प्रचंड उत्साहाचे वातावरण होते, आनंदाचे वातावरण होते. अगदी गडहिंग्लज हे संपूर्ण भगवेमय झालेले होते आणि प्रचंड उत्साहामध्ये आणि आलोट गर्दीमध्ये यंदाच्या वर्षीची शिवजयंती ही मोठ्या उत्साहामध्ये गडहिंग्लजकरांनी साजरी केलेली आहे. गडहिंग्लजहून Live Today Marathi Nitin More.